नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मकर संक्रांत विशेष पांढऱ्या तिळाची चिक्की कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा चिक्की बनवताना खूप टणक होते, चिवट होते आणि खाताना दातांना चिटकली जाते. असे आपले काही ना काही प्रॉब्लेम आपल्या चिक्की बनवताना होत असतात. पण आज आपण अगदी व्यवस्थित छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा विचार करून ही चिक्की प्रमाणबद्ध बनवून घेणार आहे. त्यामुळे कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे प्रमाण कसं घ्यायचं, जेवढे तुम्ही तीळ घेणार तेवढाच गूळ घ्यायचा आहे. ज्या वाटीने तीळ घेणार आहे त्याच वाटीने गूळ किसून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा विलायची पावडर. आता काय करायचं आहे, तीळ आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. एक गोष्ट आणखी, तीळ पॉलिश केलेले तीळ अजिबात चिक्कीसाठी वापरायचे नाही. बिना पॉलिशचे जे तीळ असतात ते तीळ चिक्कीसाठी काय कोणत्याही पदार्थासाठी तेच तीळ तुम्ही इथे वापरायचे, कारण पॉलिश केलेला तीळ एकदम हलका असतो. इथे काय करायचं आहे, तीळ आपल्याला गवळे गवळे भाजून घ्यायचे. तीळ जास्त लालही करायचे नाही, नाहीतर चिक्की जी असते ती कडवट लागते. गवळे गवळे भाजून घेतले. आता आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले. आता इथे काय करायचं आहे, तूप आपल्याला दोन किंवा तीन चमचे तूप आपल्याला यामध्ये आवर्जून वापरायचे. तूप तुम्ही इथे जास्त वापरले तर चिक्की जी आहे ती टणक न होता खुसखुशीत होते, अगदी सहज दाताने तुटली जाते आणि कुरकुरीतपणा त्यामध्ये खूप जाणवतो. तुपामध्ये काय करायचं आहे, आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपण ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने गूळ किसलीला घ्यायचा आहे आणि दाबून वाटीमध्ये गूळ भरायचा, म्हणजे आपला गुळाचं प्रमाण जे ते कमी पडणार नाही. गॅस आपल्याला इथे मीडियम ठेवायचा, कुठेही गॅस मोठा करायचा नाही किंवा पूर्ण बारीक नाही करायचा, तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला गूळ इथे शिजून घ्यायचा. पूर्ण गूळ वितळला की फक्त दोन किंवा अडीच मिनटं आपल्याला गुळाची एकदम टणक आणि कुरकुरीत तार तुटण्यासाठी वेळ लागतो. फक्त दोन किंवा अडीच मिनटं. जास्तीत जास्त गॅस जर तुमचा मीडियम नसेल आणि बारीक असेल तर तीन मिनटं, याच्यापेक्षा गूळ अजिबात नाही. आता इथे आपण गूळ शिजवला आहे, पाण्यात घालून पाहिला आहे, पण गूळ आहे ना पाण्यात टाकला की आवाज येत नाही, असा चिवट आहे, म्हणजे अजून आपल्याला गूळ थोडासा इथे शिजून घ्यायचा आहे. शिजवल्याच्या नंतरनं गुळाचा कलर बदलला की आपल्याला परत एकदा चेक करायचं आणि त्याचा आवाज बघायचा. एकदम पाण्यामध्ये टाकला आणि टणक असा आवाज आला की आपला गूळ परफेक्ट इथे शिजला गेलेला आहे चिक्कीसाठी. मग त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला तीळ घालायचे, विलायची पावडर घालायची आणि इथे गॅस आपल्याला बंद करायचा आणि बंद करून आपल्याला हे तीळ आपल्याला गुळामध्ये पाकामध्ये हलवून घ्यायचे. पाकामध्ये हलवल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, ही प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. पळपाटाला इथे मी पहिलंच तूप लावून घेतलेलं आहे. ही आपल्याला जी तयारी आहे ती पहिलीच करायची आहे. पळपाटाला तूप लावलेलं आहे, लाटण्याला सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आणि मग आपल्याला ही चिक्की जी आहे मिश्रण ते आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं. आता लाटताना काय करायचं आहे आपल्याला, जास्त पातळही नाही लाटायची आणि जास्त जाडही नाही ठेवायची. तर अगदी आपण भाकरी कशी आपली असते त्या भाकरीपेक्षा थोडीशी जाड आपल्याला ही इथे चिक्कीचं मिश्रण लाटून घ्यायचं पळपाटाने आणि हलक्या हाताने लाटायचं, जोर अजिबात द्यायचा नाही, नाहीतर वडी अशी खाली चिटकली जाते आणि तीळ एकमेकांना जर चिटकून बसले ना तर वडी अशी खुसखुशीत न लागताना अशी जरासं तोडायला खूप मेहनत घ्यावं लागते. आता इथे आपण भाकरीपेक्षा थोडीशी जाड अशी आपण इथे लाटून घेतलेली, जास्त जाड किंवा जास्त पातळ नाही लाटायची. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पातळ लाटू शकता, पण जाड अजिबात लाटायची नाही. थोडीशी सुकली गेली की आपल्याला काय करायचं आहे, पिझ्झा कटर घ्यायचं किंवा सुरीने सुद्धा तुम्ही इथे वड्या पाडून घ्यायच्या. थोडीशी सुकल्याच्या नंतर ना पूर्ण वडी सुकून द्यायची नाही. एकदा वडी कडक झाली तर आपल्याला वड्या पाडता येणार नाही. म्हणजे थोडंसं वल मिश्रण ओलं असतानाच आपल्याला हे इथे वड्या कट करून घ्यायच्या. तर तुम्ही इथे बघू शकताय थोडंसं सुकल्याच्या नंतरनं सुद्धा ती पटकनी निघते. म्हणजे आपली जी वडी आहे ती अशी टणक नाही आहे, मऊ नाही आहे, तर एकदम अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली. जाडीचं प्रमाण तुम्ही बघ बघशाल तर अगदी योग्य पद्धतीने आपण तिला लाटून घेतलेले, जास्त जाड नाही आहे आणि पातळ सुद्धा नाही. आवाजावरून तर कळलंच असेल, एकदम कुरकुरीत आणि पटकन अशी तुटली जाते, खुसखुशीत झालेली. अगदी तुम्ही एकदा बनवले ना दोन महिने हिला खाऊ शकता, काहीच होत नाही. अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने प्रमाणबद्ध आणि सहज कुणालाही जमेल अशी आपण इथे तिळाची चिक्की इथे बनवून घेतलेली. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट.